वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही मौका लागत नाही अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो त्याप्रमाणे आज न्यायालयाचे आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैलापर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे स सात जुलैपर्यंत संपलं आजची आजची सुनावणी जी होती ती डिस्चार्ज अर्जाच्या चौकशी करता होती आज दोन्ही पक्षांचं आरोपीच्या वतीनं तसंच सरकारी पक्षातर्फे डिस्चार्ज अर्जावरती आर्ग्युमेंट झालेला आहे आणि आता यावरती पुढची तारीख दिलेली आहे ती सात तारीख नेमलेली आहे त्या दरम्यानच्या काळात जे काही दोन्ही पक्षांबाजून दोन्ही पक्षांकडे जी बाजू मांडली गेली या बाजू मांडल्याचं सगळे सा, कागदपत्र याची याची पाहणी कोर्टामार्फत केली जाईल त्या दिवशी काही त्यामधल्या अजून काही ता, तांत्रिक किंवा लिगल इशू असतील त्याबाबत चर्चा होऊन त्याच्यावरती आदेश होईल सुनावणी सर तब्बल तीन तासच्या आसपास चालले गेली सर नेमके काय मुद्दे होते त्याच्यावर स्पष्टीकरण न देखील आता कोर्टासमोरची सुनावणी आहे जी आम्ही सुरुवातीपासून आमची बाजू म्हणतोय की आम्हाला त्यामध्ये आमचा रोल नाही आहे आम्हाला त्यामध्ये जबरदस्ती गोवण्याचा प्रयत्न केला गेला याबाबतची सगळी जी काही कायदेशीर बाब होती ती आम्ही आज कोर्टासमोर मांडली आम्ही त्याबद्दल आता भाष्य नाही करू शकत आम्ही फक्त आमची बाजू मांडू शकतो न्यायालयाचा जो निर्णय असेल तो आपल्याला त्यावेळेला समजून जाईल झाला यामध्ये तुम्ही प्रकाशानं सांगितलं मकोकासाठी जे पुरावे दिले गेले ते पुरेसे नाही आहेत आणि मकोका डिस्चार्ज करावा काय नेमके मुद्दे मुद्दे कायद्याच्या तरतुदींची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं आहे मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आहे आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे याबरोबर तुम्ही जे जे इतर दोन गुन्हे आहेत या बरोबर कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलंच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे म्हणजे बरोबरच म्हणजे संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि त्या गुन्ह्यांनी सुदर्शन गुले यांचा कुठलाही संबंध नाही असा देखील तुम्ही युक्तिवाद केला ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिकराचा काही संबंध नाही आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली सर सविस्तर सांगा जरा तुम्ही दोन तास तब्बल युक्तिवाद सांगतो सांगतो काय होतं काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य आहे त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत नाही तुम्ही जो युक्तिवाद केला होता त्याला त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोको लावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहेत त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते ऍब्स्युटली योग्य आहेत तुम्ही काय केसेसचे रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काय केसेस रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई बाउन्स देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे वे गुन्हे वे होते वे तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस या केसला ॲप्लिकेबल नाही होणं उदाहरण होतं ते मुख्य सूत्रधाराबाबत देखील त्यांनी म्हटलेलं आहे पूर्वीपासून त्यांची हेच केस आहे के की वाल्मिक हे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच अर्थ पुरावा नक्कीच नाही कोल्हापुरातील बालहत्याकंडाचा देखील उदाहरण म्हणून उदाहरण होतं फक्त त्याचं काय रेफरन्स त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाच आहे पोलिसांचा नाही आज फक्त डिस्चार्ज वर चर्चा झाली जप्त त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला निर्माण कोटाला त्यामुळं ते पुढच्या होतारखे